मदतीचा हात. एक अर्जुन नावाचा राजा, त्याला एक मुलगा होता. त्या मुलाचे नाव धर्मवीर होते. तो अत्यंत हुशार होता व तसेच तो खूप दयाळू होता. त्याचे दोन मित्र होते. एकाचे नाव रणवीर आणि दुसऱ्याचे नाव अजय होते. रणवीरचे पाय खूप लांब होते. तो वेगाने चालायचा. अजयचे डोळे खूप शक्तिमान होते, त्यामुळे तो खूप लांबवरचे पाहू शकत होता. एकदा तिघे मित्र बाहेरगावी निघाले. रस्त्यात त्यांना एक विहीर लागली. विहिरीत एक उंदीर तडफडत होता. तो बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बाहेर काही येता येत नव्हते. धर्मवीरने स्वतःच विहिरीत उडी मारली आणि विहिरीतून उंदराला बाहेर काढले. उंदीर म्हणाला, हे राजकुमार, तू मला वाचवले आहेस. मी उंदराचा राजा आहे. जेव्हा जरूरत पडेल तेव्हा माझी आठवण काढावी. मग तिघे मित्र पुढे चालू लागले. रस्त्यात अनेक मुंग्या दिसल्या. त्या मुंग्या एका लाकडाच्या फटीत अडकल्या होत्या. त्यांना खूप वेदना होत होत्या. धर्मवीर राजकुमारने त्या मुंग्यांना त्यातून बाहेर काढले. मुंग्यांची राणी म्हणाली, हे राजकुमार, तू आम्हाला वाचवले आहेस. जरूरत लागेल तेव्हा आमची आठवण कर. आम्ही तुला मदत करू. असे म्हणून मुंग्या तेथून निघून गेल्या. असे फिरत फिरत ते भरतपूर येथे येऊन पोहोचले. तेथील राजाने दौंडी दिली होती, जो कुणी मी सांगितलेली तीन कामे करून दाखवील त्याचे मी माझ्या राजकुमारीशी लग्न लावून देईन. राजकुमारी खूप सुंदर होती. त्यामुळे तिच्याशी लग्न करण्यासाठी अनेक जणांची इच्छा होती. आजपर्यंत राजाची तिन्ही कामे कुणीही केलेली नव्हती. धर्मवीरने राजाजवळ जाऊन सांगितले, मी तुमची तिन्ही कामे पूर्ण करू शकतो. राजा म्हणाला, हिमालयाच्या पर्वतावर अशी फुले आहेत की जी कायम फुललेलीच राहतात. उद्या सकाळपर्यंत ती फुले मला आणून द्यावी. धर्मवीरने आपला मित्र अजय ह्याला सांगितले, हिमालयात फुले कोठे आहेत ती पहा आणि आपला मित्र रणवीर ह्याला तेथे फुले आणण्यासाठी पाठव. रणवीरने तर सूर्य उगवण्याच्या आतच ती फुले आणून धर्मवीरला दिली. धर्मवीर ती फुले घेऊन राजासमोर हजर झाला.
राजाने त्याला दुसरे काम सांगितले. राजमहालातील एका 20 फुटाच्या खांबाचा सकाळपर्यंत एकदम भुस्सा करायचा आहे. लगेच धर्मवीरने उंदराच्या राजाची आठवण काढली. तो उंदराचा राजा उंदराची सर्व सेना घेऊन राजमहालात आला. सर्व उंदरांनी लाकडाचा खांब कुरतडण्यास सुरुवात केली. सूर्य उगवण्यापूर्वीच उंदरांनी लाकडाच्या खांबाचा बारीक भुस्सा करून टाकला. मग राजा म्हणाला, आता तिसरे काम. उद्या सकाळपर्यंत मेलेला नाग माझ्यासमोर हजर करा. धर्मवीरने मुंग्याच्या राणीची आठवण काढली. ती हजर झाली. तिच्या आज्ञेप्रमाणे असंख्य मुंग्या कामाला लागल्या. दुसऱ्या दिवशी मुंग्यांनी मेलेला नाग फरफटत राजकुमार समोर हजर केला. अशा प्रकारे राजाने सांगितलेली तिन्ही कामे राजकुमारने पार पाडली. राजकुमार धर्मवीरवर राजा खूप खुश झाला. त्याने राजकुमारीचे लग्न राजकुमाराशी लावून दिले. राजकुमार धर्मवीरने आपले दोघे मित्र अजय आणि रणवीर ह्यांचा मोठा सन्मान केला आणि त्यांना मोठे बक्षीस दिले. धर्मवीरने उंदराच्या राजाचे व मुंग्याच्या राणीचे खूप खूप आभार मानले. तात्पर्य, मदतीच्या कार्यामुळे तुम्ही विजेते बनू शकता.